गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला नव्याण्णव सुटला. या मैदानातला सेकंड लास्ट गट पळतोय आणि सहा गाड्या पळतात आणि सहा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत नाही. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व पटकवलं जातंय का? कॅमेराचा आधार घ्यायला लागतोय. कॅमेऱ्याचा आधार घ्या आणि मग निकाल द्या. वळवा या मैदानातला शेवटचा शंभर वळवा. आहेत की
बुवा अभिनंदन आहे बर का, दिलेल्या टायमिंग मध्ये आपण गट पूर्ण करताय.
हो
सर्व टीमचं आपलं अभिनंदन आहे. सव्वा तीन वाजले, शेवटचा गट सुटण्यासाठी सज्ज झाला.
मुरलाप्पा नव्याण्णव बघा, नव्याण्णव आत्ताचा.
हरणाई प्रसन्न आर्यन मोहिते वांगीकरांचा घरचा साज अर्जुन आणि पिस्टन. विटलाय दोन वरती विटलाय प्रसन्न वरदराज पाटील विहापूर यांचा कृष्णा आणि मोहन जगू चव्हाण विहापूर यांचा पक्षा. तीन वरती देवराज सागर मोरे नवे तांबे यांचा संभा, कृष्णराज सुशील कुमार कचरे साखराळ यांचा रायबा. चार वरती रमेश पवार चित्री यांचा सर्जा आणि हर्षवर्धन भाऊसाहेब पाटील यांचा राजा. पाच वरती कुमारी सृष्टी संभाजी बोबडे खालकरवाडी यांचा रुपया आणि अजय गुरव यांचा राजा.
हॅलो हॅलो.
सहा वरती जानायदेव प्रसन्न राकुसवाडी अभिनव किराणा स्टोअर्स आसनगाव यांचा घरचा साज रॉकी आणि शाहीर. सात वरती हरण्या पाखऱ्या उदयराज पृथ्वीराज बांडे बापूसाहेब पोतेकर डोळेगाव शिंदे यांचा हरण्या आणि पाखऱ्या. आठ वरती अक्षय महादेव पाटील सचिन शेठ चाके लोटे स्वप्नील दिलीपराव शिंदे चिपळूण यांचा बॉस आणि शंभू महादेव प्रसन्न पैलवान अक्षय भैया पाटील यांचा बॉस. तास क्रमांक नऊ वरती सौभाग्यवती संगीता रायते गुरसाळे यांचा.